तुम्हाला काही झालं असतं ना तर मी स्वतःला नसते माफ करू शकले. म्हणून बाप्पा, अर्णव सरांचं रक्षण कर, त्यांच्या पाठीशी राहा माझ्यासाठी. इथे ईश्वरी खूपच जास्त घाबरलेली असते. राकेश अर्णवच्या जीवावरती उठलाय आणि हे सगळं आपल्यामुळे होतंय असं ईश्वरीला वाटत असतं आणि त्यामुळेच ईश्वरी लगेचच इमोशनल होते आणि तिथून निघून आपल्या रूममध्ये जाते. तेव्हा इथे अंजली म्हणत असते की चिंटू, अरे तू ईश्वरीकडे जा ना, ती बिचारी खूपच जास्त हादरली आहे, तुझ्यावरती इतका मोठा हल्ला झाला ना त्यामुळे घाबरली ती. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, हो ताई ठीक आहे, मी जातो, तिला समजावतो. तेव्हा राकेश म्हणत असतो, हो हो अर्णव तू जा हा, त्यांना जरा समजाव, त्यांना सांग घाबरायची गरज नाही आहे म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता राकेश हे सगळं मुद्दामून म्हणत असतो जेणेकरून त्याच्यावरती कुणालाही संशय येऊ नये म्हणून. तेव्हा इथे अंजली म्हणत असते, अहो किती लागलंय तुम्हाला, मी काय म्हणते आपण डॉक्टरांनाच बोलूया ना, मामा एक काम करतोस का, डॉक्टरांना फोन कर ना. तेव्हा वल्लरी म्हणत असते, अहो बघत काय बसलाय, करा ना डॉक्टरांना फोन. तेव्हा मामा म्हणतात, हो हो करतोय. इथे आता मामांना डॉक्टरांना फोन करायची अजिबात इच्छा नसते. मामांना सुद्धा माहिती असतं अर्णववरती हल्ला करण्यासाठी त्या बायकांना पैसे राकेशनेच दिलेले असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे राकेश म्हणत असतो, अरे वा राकेशजी, इथे संपूर्ण बाजी तुम्ही पलटूनच टाकले. त्यानंतर प्रेक्षकांनो करून सवरून सुद्धा राकेश मात्र नामा निराळा असतो. त्यानंतर इथे ईश्वरी धावत पळत आपल्या रूममध्ये येते आणि गणूबाप्पाच्या मूर्तीसमोर उभी राहते. ती म्हणत असते, गणूबाप्पा या नराधमाची राकेशची दिवसेंदिवस हिंमत खूपच जास्त वाढत चालली. त्याने अर्णव सरांवरती प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं माझ्यामुळे घडतंय गणूबाप्पा. तर इथे अर्णव सरांना आज जर काही झालं असतं तर या नराधमाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा ही मिळायलाच हवी. काही झालं ना गणूबाप्पा तरीसुद्धा अर्णव सरांना काहीसुद्धा होता कामा नये. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे ईश्वरी रडत असताना अर्णव तिला इथे खांद्यावरती हात ठेवतो. तेव्हा ईश्वरी घाबरते आणि मागे वळून बघते. बघते तर काय, अर्णव तिथे आलेला असतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला बघते आणि लगेच त्याला मिठी मारून रडायला लागते. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदूर काय झालं, तू रडतेस का? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्ही बघितलं ना, त्या हरामखोराने तुमच्यावरती हल्ला केला, तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. सर आज जर तुम्हाला काही झालं असतं तर मी स्वतःला कधी माफ करू शकले नसते. सर तुम्हाला माहिती आहे तो नीच माणूस आता खूपच जास्त खालच्या पातळीला गेलाय. त्याने इथे तुम्हाला मारण्यासाठी त्या बायकांना पैसे दिले होते, सुपारी दिली होती आणि सगळं काही करून सवरून मात्र शांतपणे आता तिथे बसून राहिलाय. सर मला खूप भीती वाटते, हे सगळं माझ्यामुळे होतंय ना, माझ्यामुळे तो माणूस तुमच्या जीवावरती उठलाय. जर तुम्हाला काही झालं असतं ना तर मी स्वतःला कधीही माफ नसते करू शकले. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदूर तुला माहिती आहे का, तू मला इथे हग करून उभी आहेस आणि तो बघतोय. तेव्हा ईश्वरी घाबरते, बाजूला उभी राहते आणि इकडे तिकडे बघते आणि ती हळूच विचारते, कोण सर, कोण बघतंय? तेव्हा अर्णव म्हणतो, तोच ज्याच्यासमोर तू आता रडत होतीस. तेव्हा ईश्वरी म्हणते, कोण सर? तेव्हा अर्णव म्हणतो की तुझे गणू बाप्पा, ते आपल्याकडे बघतायत ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर एवढं सगळं घडलंय आणि तुम्हाला मस्करी सुचते. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदोर, अगं मला काही होणार नाही, तू आहेस ना छोटा पॅकेट बडा धमाका, तू त्या बायकांना बरोबर मारलंस की नाही, धडा शिकवलास. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, सर अहो पण मी तिथे नसते आले तर? तुम्हाला माहिती आहे का खाली काय घडलंय? एवढं सगळं घडलेलं असताना तुम्हाला मात्र मस्करी सुचते. सर बघा, या गोष्टीकडे तुम्ही आता मस्करी म्हणून किंवा हसण्यावारी बघू नका. तुम्हाला नाही माहिती, त्या माणसाने माझ्यामुळे तुमच्यावरती राग काढलाय आणि तुम्हाला मारण्यासाठी त्या मुलींना तिथे बोलावलं होतं. तुमचं नशीब बलवत तर म्हणून तुम्ही वाचलात सर, नाहीतर आज काय झालं असतं, अघटित घडलं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, गणू बाप्पा, अर्णव सरांवरती कुठलंही संकट येऊ देऊ नका. कुठलंही संकट येण्याच्या आधी ते त्यांच्यापासून दूर जाऊ दे. माझ्यासाठी अर्णव सरांना काहीसुद्धा होता कामा नये गणू बाप्पा, असे इथे ईश्वरी आता गणू बाप्पाला म्हणत असते. तेव्हा अर्णवला खूप कौतुक वाटत असतं की ईश्वरी त्याच्यासाठी इतकी इमोशनल झाली. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे राकेश आता आनंदात बसलेला असतो. तेव्हा इथे आपल्या मोबाईलमध्ये फोटोज वगैरे बघत असतो. तेव्हा अंजली तिथे येते आणि राकेशला म्हणत असते, आहो हे घ्या, हळदीवाले दूध तुमच्यासाठी घेऊन आले, तुम्ही पिऊन घ्या, तुम्हाला आराम वाटेल आणि जखम भरायला सुद्धा मदत होईल. तेव्हा राकेश म्हणत असतो की हा अंजली, मी घेतो घेतो, आणि तो इथे हाताला ठणका लागण्याचं नाटक करतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, का हो काय झालं, खूप दुखतंय का तुम्हाला? तेव्हा राकेश म्हणतो, हो ना गं, म्हणजे दुखतंय थोडं, आता एवढी मोठी जखम आहे, भरायला वेळ तर लागणारच ना. त्यानंतर इथे अंजली आपला मोबाईल घेते आणि ती फोन करत असते. तेव्हा फोन लागत नसतो, डिस्कनेक्ट होत असतो. तेव्हा इथे अंजली म्हणत असते की फोन का लागत नाहीये? तेव्हा इथे राकेश म्हणतो, काय गं अंजली, काय करतेस, कुणाला फोन करतेस? तेव्हा अंजली म्हणत असते, कुणाला म्हणजे पोलीस स्टेशनला फोन करते, पोलिसांमध्ये तक्रार करायला नको. तेव्हा राकेश म्हणतो, काय पोलिसांना फोन करतेस तू? अगं का पण पोलिसांना का फोन करतेस? तेव्हा अंजली म्हणते, आहो आज इतक्या माणसांमध्ये माझ्या भावावरती कुणीतरी जीव घेणा हल्ला केलाय, प्राणघातक हल्ला केलाय आणि आपण शांत बसायचं, इथे पोलीस कंप्लेंटसुद्धा करायची नाही, अजिबात नाही. काही झालं तरीसुद्धा माझ्या भावावरती हल्ला करणाऱ्या त्या बायकांना पोलिसांनी पकडलंच पाहिजे आणि म्हणूनच मी त्यांच्या विरोधात इथे कंप्लेंट करते. तेव्हा राकेश म्हणतो, अगं अंजली असं कशाला करतेस तू, आणि तुला माहिती आहे का त्या बायका कोण आहेत? हे बघ उगाच इथे पोलीस येतील आणि राज शिर्केंची इज्जत जाईल, त्यामुळे तू कुणालाही फोन करू नकोस. तेव्हा अंजली म्हणत असते, अहो असं काय करताय तुम्ही, इथे माझ्या भावावरती इतका मोठा हल्ला झालाय आणि तुम्ही मला गप्प राहायला सांगताय. मी काही झालं ना तरीसुद्धा पोलीस कंप्लेंट केल्याशिवाय गप्प नाही बसणार. तेव्हा राकेश म्हणतो, अंजली अगं एकदा ऐकून घे ना फक्त. हे बघ, अर्णवला जर पोलीस कंप्लेंट करायची असती तर त्याने कधीच केली असती, पण इथे पोलीस येणार, चौकशी होणार आणि मग विनाकारण सगळ्यांना त्रास होणार आणि त्यामध्ये इथे आता पोलीस आपल्या घरी आले म्हणजे बदनामी वेगळीच होणार. त्यामुळे तू आताच आहे ना पोलिसांना फोन करू नकोस, प्लीज ऐक ना. तेव्हा प्रेक्षकांनो, अंजली आपल्या मनामध्ये म्हणते की किती काही झालं, हे मला काही बोलले तरीसुद्धा मी शांत बसणार नाहीये. माझ्या भावावरती हल्ला करणाऱ्या माणसांना शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा इथे राकेश आपल्या मनामध्ये म्हणत असतो की ही माझी बायको अंजली या आता गोष्टीच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करते आणि जर ती मुळाशी गेली तर सगळ्यांच्या समोर माझं नाव बाहेर येईल आणि मग मात्र माझं काही खरं नाही आहे. त्यामुळे काही झालं तरीसुद्धा माझं नाव कुठेही येता कामा नये असं राकेश म्हणतो. अंजली आता तिथून बाहेर गेलेली असते. ते म्हणते मला काम आहे, मी जरा जाऊन येते. त्यानंतर इथे राकेश आपल्या मोबाईलवरून त्या बाईला मेसेज करतो आणि म्हणतो आत्ताच्या आता मुंबई सोड, तुझ्यावरती आता पोलीस कंप्लेंट झालेली आहे, पोलीस कधीही तुला पकडतील, तू आता मुंबई बाहेर निघून जा. तेव्हा प्रेक्षकांनो, त्या बाईचा सुद्धा ओके असा मेसेज आलेला असतो. तेव्हा राकेश म्हणतो काही झालं तरी सुद्धा अंजलीने पोलीस कंप्लेंट करता कामा नये. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णव आता आपले कपडे वगैरे घेत असतो, फ्रेश व्हायला जात असतो. तेव्हा ईश्वरी त्याच्या मागे मागे करत असते. अर्णव जिथे जाऊन उभा राहत असतो तिथे जाऊन आता त्याच्याबरोबर उभी राहत असते. तेव्हा इथे अर्णवला हे सगळं कळत असतं. अर्णव म्हणतो की हे सगळं काय मिस इंदोर, तू माझ्या मागे मागे का करतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते सर, मी आता तुमचं काही ऐकणार नाहीये, मी तुमच्या मागे पुढे करतच राहणार, अगदी सावलीसारखी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार. तेव्हा अर्णव म्हणतो मिस इंदोर, हे बघ मी कम्प्लिटली फाईन आहे आता, तू नको ना टेन्शन घेऊस, हे बघ माझ्या मागे पुढे करायची खरंच तुला गरज नाहीये. तेव्हा ईश्वरी म्हणते कशी गरज नाहीये, काल तुम्ही बघितलं ना पार्टीमध्ये फक्त 2 मिनिटासाठी मी बाजूला काय गेले तर त्या बायकांनी तुमच्यावरती हल्ला केला आणि तुम्ही म्हणताय की तुम्ही एकदम ठीक असाल. तुम्ही ठीक असाल पण आता मी ठीक नाही आहे. काही झालं ना तरीसुद्धा मी तुमच्या इथे सावलीसारखी पाठीमागे उभी राहणार म्हणजे राहणार. मग तुम्हाला काहीही वाटू दे, तो नराधम याच घरामध्ये राहतो सर, तो तुमच्यावरती हल्ला करण्यासाठी अजून कुणाला इथे बोलू शकतो. आता मी इतकी मोठी रिस्क नाही घेऊ शकत. तेव्हा इथे अर्णव म्हणतो अगं पण आता आपण घरातच आहोत ना, इथे कोण येणार आहे माझ्यावरती हल्ला करायला? आणि आता मी सिंदोर, मी काय बॉडीगार्ड ठेवू का माझ्यासाठी? तेव्हा ईश्वरी म्हणते काही हरकत नाही, तुम्ही तुमच्यासाठी ना बॉडीगार्ड ठेवा. आणि काय झालं, तुमच्यासारख्या इतक्या मोठ्या बिझनेस टायकूनला इथे बॉडीगार्डची गरजसुद्धा आहे, ठेवा तुम्ही बॉडीगार्ड. तेव्हा अर्णव म्हणतो कशाला, तो आहेच ना बॉडीगार्ड मला इथे वाचवायला. तेव्हा इथे आकाशचा आवाज येतो, तो म्हणतो दादा लवकर बाहेर ये दादा. तेव्हा इथे अर्णव धावत पळत बाहेर येऊन बघतो तर काय, तिथे पोलीस आलेले असतात. तेव्हा अर्णव म्हणतो हे काय पोलीस इथे, आता पोलिसांना इथे कुणी बोलावले? त्यामुळे अर्णव आता थोडा घाबरलेलाच असतो. अर्णव येतो आणि म्हणतो इन्स्पेक्टर तुम्ही इथे काय करताय, तुम्हाला इथे कुणी बोलावले? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की अर्णव राजे शेळके, काल रात्री पार्टीमध्ये तुमच्यावरती खूप मोठा हल्ला झाला असं आम्हाला कळले. तेव्हा इथे आम्ही तब्येतीची चौकशी करण्यासाठी आणि त्या गुन्हेगारांबद्दल थोडी माहिती देण्यासाठी आले.
तेव्हा इथे अर्णव म्हणतो, पण तुम्हाला इथे कुणी बोलावलं? तेव्हा प्रेक्षकांनो, तिथे राकेश येतो आणि म्हणत असतो की तुम्हाला इथे कुणी बोलावले, म्हणजे कंप्लेंट कुणी केली? तेव्हा इथे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की अर्णव राजे शिर्के यांनी. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता राकेशला राग येतो. राकेशला वाटतं की अच्छा, म्हणजे अर्णवने पोलीस कंप्लेंट केली, म्हणजे आता इथे युद्ध हे आमच्या दोघांमध्ये होतं, पण आता मी इथे वार केला तर माझ्या विरोधात लगेच पोलीस कंप्लेंट केली आहे का? त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णव म्हणतो की मी पोलीस कंप्लेंट केली. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की अर्णव राजे शिर्के यांची बहीण अंजली राजेश भोसले यांनी पोलीस कंप्लेंट केलेली आहे आणि त्यांनी सांगितले लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडायला. तेव्हा इथे राकेश अर्णवकडे आता बघायला लागतो, कारण का त्याला माहिती असतं याचा अर्थ पोलीस कंप्लेंट अर्णवने केलेली नाही आहे आणि अर्णव करणार सुद्धा नाही, कारण त्याला त्याची बहीण किती प्रिय आहे ते राकेशला बरोबर माहिती असतं आणि त्याच्या बहिणीला काही होऊ नये यासाठी तो स्वतःसुद्धा जीव द्यायला तयार होईल हे सुद्धा राकेशला माहिती असतं. त्यामुळे त्याची खात्री पटलेली असते पोलीस कंप्लेंट अर्णवने नाही तर इथे अंजलीनेच केलेली आहे हे सुद्धा त्याला कळलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात अंजली भोसले यांनी पोलीस कंप्लेंट केली. तेव्हा ईश्वरी म्हणते, कोण अंजलीताई? पण अंजलीताई कुठे आहेत? सकाळपासून त्या मला दिसलेल्या नाही आहेत. तेव्हा मामा म्हणतात, अंजली तर मंदिरामध्ये गेले असं सांगून गेली होती ना? तेव्हा वल्लरी म्हणते, हो ना, म्हणजे मंदिरामध्ये जाण्याचा बहाणा करून ती काय पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे करायला गेली की काय? पण आम्हाला त्याबद्दल ती काहीच बोललेली नाही आहे. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, त्या बोलल्या नसतील, पण त्यांनी इथे अर्णव सरांवरती हल्ला झाला म्हणून पोलीस कंप्लेंट करायला सांगितले आणि म्हणूनच चौकशी दरम्यान आमच्या हाती ती बाईसुद्धा लागलेली आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अंजली आलेली असते. अंजली आता येते आणि त्यामुळे राकेश घाबरलेला असतो. तो म्हणतो, अरे देवा, आता जर या बाईने मला ओळखलं तर? तेव्हा इथे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की ज्या बाईने तुमची सुपारी घेतली होती ना, त्या बाईला आम्ही रंगेहात पकडले. तेव्हा प्रेक्षकांनो, ती बाई आता पळून जात होती मुंबईच्या बाहेर, पण मुंबईच्या बाहेर पळून जातानाच आम्ही तिला पकडून इथे घेऊन आले आणि ही तर खूप मोठी क्रिमिनल किलर आहे, त्यामुळे ही सुपाऱ्या घेते आणि लोकांना मारून टाकत असते, हा तिचा रेकॉर्ड आहे. आणि तसंही खूप दिवस आम्ही तिला पकडण्याचा प्रयत्न करतच होतो. अर्णव राजे शिर्के यांच्यावरती हल्ला केला, त्यामुळे त्यांना पकडणं आता सहज शक्य झालेलं आहे. त्यानंतर इथे आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की अर्णव सर, पण या बाईला सुपारी देण्यामागे नक्की कारण काय? तुमचा कोणी दुश्मन वगैरे आहे का? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव गप्पच बसतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की या बाईकडे नीट बघा, हीच ती बाई आहे जिने तुमची सुपारी घेतली होती. तेव्हा अर्णव त्या बाईला ओळखतो आणि लगेचच म्हणतो की इतकी महिने जी गोष्ट मी ताईपासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतोय ती अशा पद्धतीने बाहेर येईल असं मला वाटलं नव्हतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे राकेश घाबरलेला असतो. राकेशला वाटतं की अर्णव आता सगळ्यांच्या समोर कबूल करतोय की काय, की हो याच बाईने माझ्यावरती हल्ला केला होता. तेव्हा अर्णव म्हणतो, पण आता जर नाव नाही घेतलं तर एक गुन्हेगार बाई सुटेल. पण आता इथे जी गोष्ट लपवून ठेवण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला तीच गोष्ट आता सगळ्यांच्या समोर येते.
त्यानंतर इथे ईश्वरी सुद्धा तेच म्हणत असते की अंजलीताईंना काय वाटेल, अंजलीताईंना जर या नराधमाचं सत्य समजलं तर त्यांना तर खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश म्हणत असतो की अरे देवा, आता जर या बाईने माझं नाव घेतलं तर संपूर्ण वाट लागेल, संपूर्ण प्रकरण माझ्या अंगी येऊन शेकेल. तेव्हा वल्लरी म्हणत असते, अगं सांग ना, कुणी दिली होती तुला सुपारी आमच्या अर्णवला मारण्याची, सांग. तेव्हा इथे ती बाई आता गप्प बसते. तेव्हा इथे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तो गुन्हेगार इथेच आहे, इथेच आहे तो गुन्हेगार ज्याने या बाईला अर्णव सरांना मारण्याची सुपारी दिली होती. तेव्हा इथे आता हवालदार मॅडम म्हणत असतात, हे सांग ना सांग, कोण आहे तो माणूस ज्याने तुला पैसे दिले होते, ज्याने तुला सुपारी दिली होती, त्या माणसाचं नाव घे, घे बरं त्याचं नाव. तेव्हा अर्णव म्हणतो की ही बाई आता कुणाचं नाव घेईल, ह्या राकेशचं नाव घेईल का? आणि जर या राकेशचं नाव घेतलं तर मग ताईला त्याचं सत्य समजेल आणि त्याचं सत्य ताईला समजलं तर तिला खूप मोठा धक्का बसेल. त्यामुळे करायचं तर काय करायचं असा प्रश्न अर्णवला पडलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता हवालदार मॅडम त्या बाईवरती हात उगारत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की खरं तर ज्या माणसाचं नाव या घेत नाहीयेत ना त्या माणसाला सुद्धा आम्ही ताब्यात घेतलंय. तेव्हा वल्लरी म्हणते, काय काय बोलताय का तुम्ही इन्स्पेक्टर साहेब, ज्या माणसाने सुपारी दिली होती त्याला सुद्धा तुम्ही पकडलं? तेव्हा इथे आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मग काय, त्यांना पकडणं काही कठीण आहे का? तुमची कंप्लेंट जशी आमच्याकडे आली तशी आम्ही इथे शोधाशोध सुरू केली, इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं. तेव्हा ही बाई मुंबई सोडून निघून जात होती म्हणून तिला पकडलं, तिच्याकडूनच आम्हाला खऱ्या गुन्हेगाराचं नाव समजलंय. तेव्हा इथे खरा गुन्हेगार कोण आहे असं आता विचारलं जातं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अंजली आलेली असते. अंजली आल्यानंतर तिच्या मागोमाग तो गुन्हेगार सुद्धा आलेला असतो ज्याला इथे आता पकडण्यात आलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे हवालदार एवढ्या मोठ्या जाड्या गुन्हेगाराला घेऊन त्या ठिकाणी आता येत असतात. तर इथे हवालदाराचा जीव आणि त्या गुंड माणसाचा जीव एक धक्का दिला तरी सुद्धा हवालदार खाली पडतील अशी त्यांची अवस्था. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता त्या माणसाला बघितल्यानंतर अर्णव शॉकमध्ये जातो, कारण तो लोखंडे असतो, अर्णवच्या ओळखीचा माणूस. तेव्हा तो म्हणतो, लोखंडे तू? तेव्हा लोखंडे असं काही करेल असं अर्णवला अजिबात वाटत नसतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे लोखंडेला पकडून आणल्यानंतर इथे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, ए तू अर्णव सरांवरती हल्ला का केलास ते सांग आत्ताच्या आता. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की हे सगळं काय लोखंडे? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश म्हणत असतो की बघितलंस ना अर्णव, आणि तू ओळखतोस का या माणसाला? अच्छा, म्हणजे तुझी सुपारी देणारा माणूस हा तुझाच माणूस आहे का? हा लोखंडे तुझ्या ओळखीचा आहे? त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णवला वाईट वाटत असतं की लोखंडेला इथे पकडलेलं असतं. तेव्हा लोखंडे म्हणते, साहेब मला माफ करा साहेब, म्हणजे इथे अर्णव सर आणि मी आम्ही दोघे जण एकत्र काम करत होतो, पण इथे अर्णव सर आणि माझा चांगला व्यवहार सुरू होता. त्यानंतर इथे माझ्या मालाला अर्णव सरांनी नकार दिला आणि मग हळूहळू माझा व्यवसाय पूर्णपणे बंद पडला. त्यामुळे या गोष्टीचा मला इतका राग आला, अर्णव सरांबद्दल माझ्या मनामध्ये राग निर्माण झाला आणि तो राग कुठेतरी मला काढायचा होता, म्हणून त्यांच्यावरती हल्ला करण्यासाठी मी या बाईला पैसे दिले आणि मग आम्ही इथे अर्णवचा काटा काढायचं ठरवलं. तेव्हा वल्लरी म्हणत असते, अगदी बरोबर, हीच ती बाई आहे, हिच्याबरोबर आणखीन 4 बायका होत्या, मी पण ओळखलं नाही हिला. तेव्हा अंजली म्हणते, चिंटू या माणसाला ना तू आधीच धडा शिकवायला हवा होतास. बघितलंस ना त्याने काय करण्याचा प्रयत्न केलाय? अरे तुला मारण्याचा प्रयत्न केलाय आणि अशा माणसांना शिक्षा तर झालीच पाहिजे नाही का? तर प्रेक्षकांना पुढील भागामध्ये इथे वल्लरी म्हणत असते की अरे अर्णव, इथे जावई बापूंमुळे तुझा जीव वाचलाय, त्यांना तू thank you तर म्हटलंच पाहिजेस ना. तेव्हा अर्णव म्हणतो, thank you जीजू, तुमच्यामुळे माझा जीव वाचला आणि सॉरी माझ्यामुळे तुम्हाला इतकं लागलं. तेव्हा राकेश म्हणत असतो, अरे चिंटू हे काय बोलतोयस तू? अरे तुझ्यासाठी मी नाही करणार सगळं तर कुणासाठी करणार? आणि तेव्हा इथे राकेश अर्णवच्या कानामध्ये म्हणत असतो की हे सगळं काय आहे तुला माहिती आहे का? तू इथे मला माझ्या इंदोरी जिलेबीचे पाय धुवायला लावलेस ना, तिच्या पाया पडायला लावलंस ना मला, तो राग माझ्या मनामध्ये होता आणि त्यासाठीच मी तुला इथे सॉरी म्हणायला लावले, कळतंय का? त्यासाठी तू माझी माफी मागितलीस. मग आता आपली इथे जी स्पर्धा आहे ना ती इक्वल झाली, तुला एक पॉईंट आणि मला एक पॉईंट. आणि जर यापुढे पुन्हा पुन्हा तू असं काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर पुन्हा तुला मी माझी माफी मागायला लावेन, असं इथे आता राकेश अर्णवला म्हणत असतो. तेव्हा ईश्वरीला कळत असतं की इथे राकेश अर्णव सरांना वाईट वाटेल असंच काहीतरी बोलतोय. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता राकेश म्हणत असतो की ही तर फक्त सुरुवात आहे, पुढे बघा मी काय काय करतोय. आता फक्त अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकमेकांपासून वेगळं ठेवायचं बस, असं आता राकेश म्हणत असतो की मग ईश्वरी फक्त आणि फक्त माझीच होईल असं राकेशचं म्हणणं असतं.